नमस्कार शेतकरी मित्र, मी नितीन जाधव, धन्वंतरीच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज तारीख आहे 18 जुलै 2025. आपण एका झुकुनीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि झुकुनीचं शेड्यूल आपल्या धन्वंतरीच्या प्रॉडक्टने कसं मेंटेन झालं ते आपण प्रत्येक शेतकऱ्याला विचारणार आहे. आपण बघू शकताय, फळधारणा चालू आहे. साधारण 2 तोडे झालेत. पिवळी झुकुनी आहे, कोणती रोगराई याच्यावरती नाही आहे. रेज्युएशन चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. साधारण 18 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. आपण प्रत्येक शेतकऱ्याला विचारू की ते कसे रिझल्ट आणि ते समाधानी आहेत का, धन्वंतरीचे काय काय प्रॉडक्ट त्यांनी वापरलेत. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अमित माने.
हा प्लॉट तुम्ही आता केलेला आहे पिवळ्या झुकुनीचा, तर धन्वंतरीचे कोणकोणते प्रॉडक्ट तुम्ही सुरुवातीपासून वापरलेले त्याला?
हां. धन्वंतरीचे प्रोडक्ट मी सर्व पूर्ण बास्केटच वापरले याला.
कोणते कोणते वापरले?
RPS 76, बॅक्टरीज,
हां हां,
ग्रॅनोल,
ग्रॅनोल,
बर,
soil guard,
soil guard,
Soilguard, इम्युनोरिच, मायकोरिच
organic पेस्टिसाइडवरचं मायक्रोरिच.
हो, पेस्टिसाइड वापरलं आहे.
हे पेस्टिसाईड वापरले आहेत तुम्ही सगळं.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघताय सुंदर प्लॉट आहे. याचे किती तोडे झाले साधारण आणि कितव्या दिवशी तेवढा चालू झाला आहे?
चा तोडा पहिला झाला 27च्या दिवशी झाला आहे.
27.
हां
आणि पहिला तोडा झाला आहे 125 किलो
125.
हां,
आणि दुसरा तोडा झाला आहे 200 किलो.
2.
बरं. आणि दुसरा तोडा कधी, काल झाला आहे का?
हो, कालच तोडलं आहे.
बरं, मग तुम्ही या जे प्रॉडक्ट वापरून उत्पन्न घ्यायला लागला याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहे का?
आहे आहे, समाधान आहे. दुसरे एक ठिकाणी 1.5 एकर आहे, तिकडं पण मी हेच शेड्यूल घेणार आहे.
हां, शेतकरी मित्रांनो, बघताय आपण पूर्णपणे निरोगी प्लॉट आहे. फळधारणा चांगली झालेली आहे या ठिकाणी बघताय तुम्ही. आणि तोडे पण आपण एक दोन दिवसाच्या आडाण्याचे तोडे चालू आहेत आणि इथून पुढे पण होत राहतील.
होय होय.
वैशिष्ट्य असं की हा पूर्णपणे विषमुक्त प्लॉट आहे, चांगल्या पद्धतीने ते रेज्युएशन आहे. आणि शेतकरी मित्रांनो, काय सांगाल तुम्ही, इतरांना वापरायला सांगाल?
इतरांना वापरायला सांगा, कारण प्रॉडक्ट चांगले आहेत, रिझल्ट पण खूप चांगला आलेला आहे.
हां हां,
म्हणजे पहिला कधी असं आलं नव्हतं माझ्याकडं. हे पूर्ण धन्वंतरीच्या बास्कट वापरल्यामुळं समाधानी आहे.
मग याच्यावरती तुम्ही समाधानी आहे? माझ्याबरोबर माझे सहकारी मदने साहेब आहेत. मदने साहेब, तुम्ही काय बोलाल?
आता समोर शेतकरी बोललेलेच आहेत की धन्वंतरीचं शेड्यूल वापरल्यामुळं प्लॉट छान आलेला आहे, रिझल्ट चांगले आलेले आहेत.
हां
आणि त्यांचा पहिला प्लॉट होता तो 2 तोड्यातच संपला होता.
हां,
हा प्लॉट अतिशय छान आलेला आहे आणि कन्सल्टिंग मी स्वतःच केलेलं आहे. सुरुवातीपासून कसे प्रोडक्ट वापरायचे, कुठलं केमिकल वापरायचं, अशा पद्धतीने वापरून हे प्लॉट आपण छान काढलेला आहे. तर शेतकरी समाधान आहे हेच आमचं समाधान आहे. त्यामुळं पुढच्या प्लॉटला पण हे वापरणार आहेत.
वापरणार आहे.
हां.
धन्यवाद.
धन्यवाद.